चला आज बनवायचं आहे मस्त खारं वांगं, पण आपण ते फोडीचं बनवणार आहोत. भरलेलं वांगं नाही करायचं आहे, फोडी करून घ्यायच्या मस्त वांग्याच्या. सुरुवातीला बघा मी 5-6 वांगे घेतलेले आणि आपल्याला त्याचे काटे काढून घ्यायचे आणि फोडी करून घ्यायची आहे. बघा मागचं देठ पण काढून टाकायचं. उभ्या फोडी करून घेतलेल्या आहे बघा वांग्याच्या. आणि मस्त आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे आणि खारं वांगं तयार करायचं आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये मी एक सिक्रेट वस्तू टाकणार आहे, त्याच्यामुळे अजूनच खारं वांगं खूप छान तयार होईल आपलं आणि हेल्दी येते पण जी वस्तू टाकणार आहे त्याच्यामध्ये मी. आणि बघा आता वांगे असे सगळे वांगे आपल्याला कापून घ्यायचे असे उभे आणि पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे काळे पडणार नाही. तोपर्यंत मग आपल्याला मसाला काढायचा आहे. आता मसाल्यासाठी बघा मी खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली भरपूर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. आणि तवा ठेवलेला आहे मी, त्याच्यावर आपल्याला भाजून घ्यायचे सुरुवातीला धने, खोबरं आणि शेंगदाणे. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी धने भाजण्यासाठी. आता धने पण भाजून झाले, ते काढून घ्यायचे ताटात. आणि त्याच्यानंतर खोबरं टाकलेलं आहे आणि शेंगदाणे दोन्ही पण आपल्याला भाजून घ्यायचे. आणि आता आपले शेंगदाणे, खोबरं, धणे भाजून झाले, मिक्सरमधून आपल्याला वाटण काढायचं आहे मस्त हिरवं. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली भरपूर, हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे छान एकदम झणझणीत आहे, लवंगी मिरची आहे. आणि बारीक वाटण करून घ्यायचं आहे मस्त. पाणी टाकायचं आहे त्याच्यात थोडंसं. आणि मस्त दळून झालेलं आहे बघा हिरवं वाटण आपलं. आणि आता आपल्याला पॅन ठेवायचा आहे. सुरुवातीला बघा मी तेल टाकलेलं आहे आणि सिक्रेट वस्तू म्हणजे आपण सोयाबीन टाकणार आहे त्याच्यामध्ये, मस्त भिजवलेले आहे ते, खूप छान लागते भाजी, त्याच्यामध्ये टाकलेले आहे मी. आणि मीठ टाकायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे वाफेवर मस्त, ते वांगे पण मस्त आपले नरम होतील छान फ्राय केल्यासारखे आणि सोयाबीन पण.
आणि छान झालेले बघा आता वांगे आणि सोयाबीन आपले मस्त फ्राय झालेले. आता कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये राई जिरे टाकलेले आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हिरवं वाटण टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे मस्त मसाला आपल्याला होऊ द्यायचा आहे छानपैकी तेलामध्ये. त्याच्यामध्ये थोडे सुके मसाले टाकलेले आहे मी. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण फ्राय केलेले मस्त थोडंसं पाणी टाकलेलं आहे, झाकण लावून ठेवायचं ते थोड्या वेळ, मसाला म्हणजे छान तयार होईल. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला फ्राय केलेले मस्त वांगे आणि सोयाबीन टाकायचे त्याच्यामध्ये. तुम्ही करून बघा अशी रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला सोयाबीन कसे काय पण टाकून बघा, बघा मग भाजीची चव. एक भाकरीऐवजी आपण दोन भाकरी खाल अशी भाजी, मस्त खारं वांगं आपलं. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मस्त सोयाबीन आणि छान मस्त परतून घ्यायची भाजी आपल्याला आणि पाणी टाकायचं आहे मस्त आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि झाकण लावून छान उकळी येऊ द्यायची आपल्याला भाजीला. मस्त उकळी आलेली बघा भाजीला आणि वांगे पण शिजले आपले मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तयार झालेली बघा खाण्यासाठी मस्त खारं वांगं आपलं आणि मिक्स सोयाबीन.